महाराज आम्हाला माफ करा. होय, या भ्रष्ट सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे अवघ्या 8 महिन्यात शिवरायांचा पुतळा नाही तर महाराष्ट्राचा सन्मान कोसळला. मग अशा वेळेस सर्वसामान्यांच्या आणि शिवप्रेमींच्या मनात एकच प्रश्न येतो, तो म्हणजे या भ्रष्ट सरकारने शिवरायांच्या पुतळ्यात देखील भ्रष्टाचार केला का? तर हो, 4 डिसेंबर 2023 रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या राजकोट किल्ल्यावर शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते पार पडलं होतं. मोदींच्या हस्ते अनावरण झालेल्या शिवरायांचा पुतळा हा अवघ्या 8 महिन्यात कोसळणे हे महाराष्ट्राचे दुर्दैव आहे. मग अशा वेळेस असा प्रश्न उपस्थित होतो की पुतळ्याचे अनावरण करण्याची घाई राज्यकर्त्यांमध्ये होती का? असं सांगितलं जातं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतं वळवण्यासाठी आणि निवडणुकीच्या प्रचारासाठी लागणाऱ्या पैशाचे गणित जुळवण्यासाठी पुतळ्याचे अनावरण करण्याची घाई सत्ताधाऱ्यांना होती. पण श्रेय लुटण्याच्या नादात सत्ताधाऱ्यांनी शिवरायांच्या पुतळ्याचे काम कोणत्याही मोठ्या कामाचा अनुभव नसणाऱ्या 24 वर्षाच्या जयदीप आपटेकडे सोपवलं, जेणेकरून यातून कमिशन खाता येईल. म्हणूनच या कामाच्या दर्जामध्ये दुर्लक्ष झालं असावं. यावर आपले भ्रष्ट मंत्री सावरासावर करताना काय म्हणतात ते ऐका.
अशा प्रकारचा वारा, सोसाट्याचा वारा जो ओघ होता आणि त्या याच्यामध्ये पुतळ्याचं नुकसान झालेलं आहे.
यावर कला संचालनालयाचे संचालक राजीव मिश्रा म्हणतात की
त्याच्यात आम्हाला हे सांगितलं गेलं नव्हतं की हे 35 फुटाचं होणार आहे आणि त्याच्यामध्ये हे लोक स्टेनलेस स्टील वापरणार आहेत.
हिंदवी स्वराज्य घडवणारे, 18 पगड जातींना स्वराज्यात गुण्यागोविंदाने नांदवणारे आपले महाराज आज जमिनीवर विखुरल्यावर आम्हा मावळ्यांना एकच म्हणायचं आहे, महाराज आम्हाला माफ करा, आम्हाला माफ करा महाराज.